हाय, हॅलो, नमस्कार, जय महाराष्ट्र मंडळी. मी Vaishali, market and much more आपल्या सर्वांच्या लाडक्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मी पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करत आहे. तर फ्रेंड्स, आता दसरा दिवाळीचा सण जवळ आलेला आहे आणि दसरा दिवाळीच्या सणानिमित्त तुम्हाला फेस्टिव्ह साड्यांचं कलेक्शन प्युअर होलसेलमध्ये तुमच्या व्यवसायासाठी खरेदी करायचं असेल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, कारण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अगरवाल फॅशन हे होलसेल साड्यांचं शॉप दाखवणार आहे, ज्या ठिकाणी तुम्हाला हे सगळं नवनवीन आणि ट्रेंडिंग काठपदर साड्या असतील, प्रिंटेड साड्या असतील, डिझायनर साड्यांचं, वर्कच्या साड्यांचं कलेक्शन असेल, हे सगळं कलेक्शन तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. अतिशय सुंदर प्रीमियम क्वालिटीचं आणि एकदम प्युअर होलसेलमध्ये तुम्हाला ह्या सगळ्या व्हरायटी या ठिकाणी खरेदी करता येणार आहेत. सो व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. फ्रेंड्स, या ठिकाणी तुम्ही इथे बघू शकताय एकाच व्हरायटीच्या हजार पीस आहेत. तुम्हाला जर अशा एकाच व्हरायटीमध्ये युनिफॉर्मसाठी असेल किंवा कुठल्या बचत गटाचा ग्रुप असेल, अशा प्रकारचे सिंगल पीसमध्ये सेम कलरमध्ये जर तुम्हाला व्हरायटी पाहिजे असतील तर तुम्हाला सिंगल व्हरायटी देखील या ठिकाणी पाहिजे तेवढ्या क्वांटिटीमध्ये बघायला मिळेल.
हा, पाच हजार रुपये घेतले, पाच एक हजार. हो, त्याला कामाला लावलं.
हजार पीस पाहिजे हजार मिळतील, दोन हजार पीस पाहिजे दोन हजार पीस मिळतील. इथे बघू, ही जी व्हरायटी आहे एका कस्टमरची आहे आणि पूर्ण ही व्हरायटी आता डिस्पॅच होणार आहे या ठिकाणून.
नमस्कार, अग्रवाल फॅशनमध्ये आपलं स्वागत आहे. दसरा दिवाळीनिमित्त व्हरायटी आलेली नवीन भरपूर, जे आपण आता पाहूया. हे बघा, हे पैठणीमध्ये व्हरायटी आलेली आहे.
वाव, मस्त, खूप सुंदर. हे सेमी पैठणी आहे.
हा, सेमी सेमी.
वाव, मस्त. काय स्टार्टिंग रेंजमध्ये सुरू होते आपल्याकडे पैठणी?
आपल्याकडे पैठणी असं आठशे हजारापासून सुरू आहे. पुढं तुम्ही घेईल तसं येत जाईल.
हम्म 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 प्युअर हँडलूममध्ये पण आहे.
हे बघा, हा हँडलूममध्ये प्युअर पण येते.
ओके.
हे याचं कॉन्ट्रास्ट पल्लू, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार आहे.
हम्म हम्म
यांच्यामध्ये असे कलर रेंज पण येणार आहे. हे बघा.
अच्छा, सगळं कॉन्ट्रास्टमध्ये आहे हे.
हम्म.
मस्त, हम्म सुंदर असं कलेक्शन आहे. तुम्ही इथे बघू शकताय. पैठणी बघतोय आपण, हे सगळं पैठणीचं फेस्टिव्ह कलेक्शन आहे. सॉफ्ट, लाईट वेट, प्युअरची कॉपी एकदम तुम्हाला ही बघायला मिळेल.
मस्त कलर कॉम्बिनेशन कसले भारी आहेत. सो अशा प्रकारचं सुंदर सुंदर कलेक्शन खरेदी करण्यासाठी आपल्याला भेट द्यायची आहे अगरवाल फॅशन.
हे बघा. हे ना सगळं. हे बघा, कलर कॉम्बिनेशन सगळं एक नंबर आहे.
हां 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 साधारण किती कलर येतात एक याच्यामध्ये?
हे बघा, एक एक ह्याच्यामध्ये आ- आठ दहा आठ दहा कलर येतात
ओके, मस्त.
प्रत्येक पॅटर्नमध्ये.
हम्म.
यांच्यामध्ये आपल्याकडे डिझाईन पण भरपूर आहे, ते तुम्हाला मी डिझाईन दाखवतो आता.
हम्म, हम्म. ओके.
हे बघा, हे पैठणीमध्ये क डिझाईन आहे भरपूर.
हम्म, हम्म.
यांच्यामध्ये पण आपल्याला आठ आठ दहा दहा कलर पाहायला भेटतील.
ओके, प्रत्येकाची डिझाईन वेगवेगळी दिसते.
वेगवेगळे डिझाईन आहे,
ओके, आणि प्रत्येक डिझाईनमध्ये कलर आहेत.
कलर आहे.
ओके, फार सुंदर इथे बघू शकताय वेगवेगळे कलर्स आहेत, वेगवेगळ्या बुट्ट्यांचे पॅटर्न आहेत, काही लाइनिंगमध्ये आहेत. अतिशय सॉफ्ट आणि लाईट वेट असे हे पैठणीचे पॅटर्न आहेत. आणि तुम्हाला हे प- अ, सगळं कलेक्शन तुम्हाला अगरवाल फॅशनमध्ये अगदी होलसेल प्राईजमध्ये व्यवसायासाठी खरेदी करता येणार आहे. जर तुमचं शॉप असेल, शोरूम असेल, घरगुती बिझनेस असेल आणि तुम्हाला अशा प्रकारचं कलेक्शन प्युअर होलसेलमध्ये खरेदी करायचं असेल तर या ठिकाणी तुम्ही नक्की भेट द्या.
बघा, हे पॅटर्न एक सॉफ्ट सिल्कमध्ये आहे.
हम्म, हम्म.
हे जे डिझाईन येणार आहे,
वाव, मस्तच, एकदम सॉफ्ट आणि डिझायनर कलेक्शन मस्त.
हे डिझायनर कलेक्शन आहे पूर्ण.
आणि कलर याच्यामध्ये पिंक कलर, येलो colour, फार सुंदर, एकदम रॉयल साडीचा पॅटर्न वाटतोय, छान.
हे बघा, हे असे कलर येतील, yellow colour. हे बघा,
आणि कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाऊज येणार आहे याला.
हा ब्लाऊज पीस पण दाखवून देतो.
अतिशय सुंदर असा सॉफ्ट आणि लाईट वेट हा पॅटर्न आहे. आणि अशा डिझायनर साड्या काय स्टार्टिंग रेंजमध्ये जातात मग?
हे ब्लाऊज पीस येईल याचं असं.
हम्म, हम्म, हम्म. डिझायनर ब्लाऊज पीस आहे, मस्त.
हम्म. असं डिझायनर असं आपल्याकडं आठशे हजारपासून सुरू आहे, पुढे तुम्ही घेईल तसं येत जाणार आहे.
हम्म, हम्म, हम्म. ज्या रेंजमध्ये पाहिजे त्या रेंजमध्ये.
हा, याच्यात पूर्ण हे मीना काम केलेलं आहे पूर्ण बघा, कॉन्ट्रास्ट.
वाव. हम्म, हम्म, हम्म. कॉन्ट्रास्टमध्ये छान.
बनारसी पॅटर्नमध्ये येणार आहे.
हम्म, हम्म.
पल्लू, साडी सॉफ्ट आहे पूर्ण साडी, ऑल ओव्हर भरीव येणार पूर्ण.
ओके, फार सुंदर. हम्म, हम्म. हम्म. सॉफ्ट आणि लाईट वेट, मस्त.
हा, लाईट वेट आहे पूर्ण.
हम्म, हम्म.
ह्याच्यामध्ये कलर रेंज पण आहे.
वाव, फार सुंदर सुंदर कलर आहे त्याच्यामध्ये. आणि असे सुंदर सुंदर कलर्स, व्हरायटी, डिझाईन्स तुम्हाला पाहिजे असतील तर अगरवाल फॅशन या शॉपला व्हिजिट करा.
हो,
गणेश पेठेमध्ये हे शॉप आहे.
वन नाईन्टी सिटी हब म्हणून बिल्डिंग आहे, one ninety eight city hub.
हम्म. Wow, मस्तच. आणि हे सगळं कलेक्शन तुम्हाला प्युअर होलसेलमध्ये खरेदी करा. हम्म.
हे बघ, एक बॉक्स पॅटर्न साडी येणार आहे सॉफ्ट सिल्कमध्ये.
हम्म, हम्म. वाव, मस्त पैठणी कलर,
हम्म.
कलर कॉम्बिनेशन पण जबरदस्त आहे. एकदम सॉफ्ट लाईट वेट अशी ही साडी आहे. हम्म, हम्म.
याचं प्रत्येक डिझाईनमध्ये चार चार कलर येणार आहे.
ओके.
याचे कलर दाखवतो मी तुम्हाला. हे असे चार कलर येतील.
हम्म, हम्म, हम्म. मस्त. ब्लॅक आणि व्हाईट खूप सुंदर असे हे चार कलर आपल्याला याच्यामध्ये बघायला मिळतील.
हम्म. प्रत्येक डिझाईनमध्ये कलर वेगळे वेगळे येणार आहे.
ओके,
पॅकिंग दिली, पॅकिंगच्या हिशोबाने एक नंबर पॅटर्न आहे.
राईट.
हे असे डिझाईन येणार त्यांच्यामध्ये.
Okay, design variation, colour variation, colour combination खूप सुंदर आणि युनिक आहेत.
हम्म.
हे सगळं फेस्टिव्ह कलेक्शन आहे जे आपल्याला अग्रवाल फॅशन या ठिकाणी बघायला मिळणार आहे.
हे सॅटिन सिल्कमध्ये येणार आहे.
हम्म, हम्म.
ॲक्रेलिक बॉक्स पॅकिंग येते याची.
वाव, मस्तच युनिक व्हरायटी आहे आणि बुट्यांची स्टाईल पण एकदम युनिक आहे.
हां, म्हणजे काय
खूप सुंदर बटरफ्लाय बुट्ट्या दिलेल्या आणि खूप सुंदर भरजरी असा पदर दिलेला आहे आणि काठ पण असे सुंदर भरजरी दिलेली आहे.
पल्लू आहे.
मस्त नाजूक काठ आहेत, नाजूक डिझाईन आहे. आणि बॅक साईड बघू शकता, बऱ्याच जणांना बॅक साईड बघायची असते साडीची, तर हां फिनिशिंग आहे, धागे कुठेच ओपन नाहीये, तुम्ही बघू शकताय.
फिनिशिंग आहे पूर्ण.
सुंदर असा पॅटर्न आहे. हे ब्लाऊज पीस आहे याच्यामधलं सेल्फमध्ये आणि त्याच्यावर एम्बॉस डिझाईन आहे.
हा
सुंदर पॅटर्न, सॉफ्ट, लाईट वेट. आणि याच्यामधले कलर बघूयात आपण. हे सगळे पोस्टर पीस आहेत आणि हे त्यामधले कलर आहेत. असं सुंदर सुंदर कलेक्शन आहे सगळं. हे दिवाळी स्पेशल कलेक्शन आहे. ज्यांचं दुकान आहे त्यांनी आत्ताच लवकरात लवकर येऊन अशा प्रकारच्या साड्यांची बुकिंग करायची आहे, स्टॉक करायचा आहे. सुंदर व्हरायटी.
व्हरायटी आणि स्टॉक तुम्ही पाहू शकता.
हम्म हम्म
असे डिझाईनची व्हरायटी येते भरपूर, वेगळं वेगळं पॅटर्न आहे.
मस्त.
हे बघा हे असे.
हम्म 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 सगळे पोस्टर पीस आहे.
हम्म.
छान. आणि स्टॉक पाहिजे तेवढा मिळेल, पाहिजे तेवढी क्वांटिटी मिळेल, सिंगल व्हरायटी सुद्धा पाहिजे तेवढ्या क्वांटिटीमध्ये तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे.
हो, क्वांटिटी भेटेल. हम्म.
बघू शकताय सुंदर सुंदर. आणि ह्या सगळ्या ट्रेंडिंग व्हरायटी आहेत ज्या तुम्हाला नक्कीच इतरांपेक्षा सगळे हे युनिक कलेक्शन आणि प्युअर होलसेलमध्ये खरेदी करता येणार आहे. जबरदस्त कलेक्शन आहे आणि हे सगळं कलेक्शन तुम्ही खरेदी करून चांगलं मार्जिन ठेवून साड्यांची विक्री करू शकता आणि भरपूर प्रॉफिट तुम्ही घेऊ शकता.
हां, हे आता डिझायनर साड्यांचं आपण कलेक्शन पाहत आहोत.
दिवाळी स्पेशल, दिवाळी स्पेशल डिझायनर साड्यांचं कलेक्शन तुम्ही बघू शकताय.
हो, दिवाळी स्पेशल. हे बघा,
जबरदस्त कलेक्शन आहे. पूर्ण स्टोन वर्कचं याच्यावर काम दिलेलं आहे आणि अशा जरीच्या लाइनिंग आहेत. काय स्टार्टिंग रेंज पासून सुरू होते आपल्याकडे डिझायनर साडी?
पाचशे पासून सुरू आहे, पुढे तुम्ही घेईल तसं येत जाईल.
ओके, अगदी चार पाच हजारच्या रेंजमध्ये तुम्हाला यांच्याकडे अशा प्रकारच्या सुंदर डिझायनर साड्या बघायला मिळणार आहेत.
हे बघा,
बघू शकताय खूप सुंदर कटवर्कची बॉर्डर दिलेली आहे आणि डिझाईन कलर्स याच्यामध्ये पाहिजे तेवढे तुम्हाला मिळणार आहेत. कसला भारी कलर आहे बघू शकताय, एकदम full work, full stone work दिलेला आहे आणि अगदी नाजूक अशी बॉर्डर दिलेली आहे
हे बघा, हे हे जिमीचू फॅब्रिक आहे.
जिमीचू फॅब्रिकमध्ये.
हा, हे बघा, हे चिनॉन क्रॅप मटेरियलमध्ये आहे.
वाव, मस्तच, फार सुंदर, एकदम न्यू ट्रेंडिंग या सगळ्या डिझाईन आहेत.
हम्म.
बघू शकताय नाजूक असं याच्यावर वर्क केलेलं आहे, कट बॉर्डर आहे आणि आतमध्ये पण असं तुम्हाला सोरस्की डायमंडचं वर्क बघायला मिळेल.
हे बघा, हे ग्लास टिश्यूमध्ये येईल.
ग्लास टिश्यू, सुंदर, मस्त, सिम्पल, सोबर, लाईट वेट.
हे बघा,
हां, खूपच सुंदर, मस्त.
येईल क्रशमध्ये.
हम्म, हम्म. क्रशमध्ये आणि असं सुंदर वर्क केलेलं आहे, बघू शकताय.
हम्म
नाजूक बॉर्डर आहे. हा कलर बघा कसला भारी कलर आहे. या दिवाळीमध्ये हे खूप चालणारे सगळे कलर आहेत. आणि याच्यावर सुंदर असं वर्क, स्टोन वर्क आहे.
हम्म
आणि याच्यामध्ये कलर पण येतील ना?
हा कलर भेटल.
ओके, किती किती कलर येतात याच्यामध्ये?
हे पाच पाच सहा सहा कलर असतं.
ओके, मस्तच मस्त. अ, हत्तीचं फिगर चं डिझाईन दिलेलं आहे याच्यावर, पूर्ण वर्क केलेलं आहे. मस्त. हां हां, छान.
हे बघा.
वाव, हे पटोला पॅटर्न मध्ये, पटोला पॅटर्न मध्ये आणि सुंदर असा याचा पदर बघू शकताय तुम्ही.
हम्म उधर इथून पण डाल, उधर नजदीक डाल.
एक से बढ़कर एक कलेक्शन आहे सगळं, एक से बढ़कर एक कलेक्शन. आणि हे सगळं डिझायनर कलेक्शन तुम्हाला प्युअर होलसेलमध्ये अगरवाल फॅशनमध्ये खरेदी करता येणार. शॉप असेल, शोरूम असेल, घरगुती बिझनेस असेल आणि तुम्हाला असं डिझायनर कलेक्शन होलसेलमध्ये स्वस्तात खरेदी करायचंय.
आपला ॲड्रेस पण आहे one ninety eight building, City Hub building आहे, गणेश पेठमध्ये, गुरुनानक शाळाच्या समोर.
हां, वाव, कसली भारी साडी आहे. रेड कलर, कलर व्हेरिएशन भरपूर बघायला मिळणार आहेत, डिझाईन व्हेरिएशन आहेत.
हे बघा, डिझाईन पॅटर्न आपल्याकडे भरपूर आहे.
हम्म, हम्म, हम्म. सुंदर. वाव, पटोलामध्ये सुंदर डिझायनर पटोला साडी.
हे असे पॅटर्न येतील भरपूर वेगळे वेगळे.
ओके, अगदी पाचशे रुपयापासून पाच सहा हजारच्या रेंज, होलसेल रेंजमध्ये तुम्हाला या सगळ्या व्हरायटी बघायला मिळणार आहेत. सो लवकरात लवकर व्हिजिट करा आणि अशा अ, प्रकारच्या साड्यांची खरेदी करा.
आता आपण पाहता redy to wear sari.
Okay.
हे असे याचे प्लीट्स पण रेडीमेड केलेले पूर्ण.
हम्म, हम्म, हम्म.
हे असं याचं पदर येतील, जे पिनअप केलेलंच आहे, गरज नाही काहीच.
ओके ओके, पिनअप करायची गरज नाही. हम्म, हम्म, हम्म. आणि ब्लाऊज पण सोबत आहे का याच्या?
हा ब्लाऊज पीस पण सोबत आहे हा
Okay, ready to wear sari आहे.
wear. तसंच एक हे बेल्ट पण दिलेलं आहे कमरसाठी.
अच्छा, ही बेल्ट पण आहे आणि पूर्ण वर्क केलेला बेल्ट दिलेला आहे.
हम्म हो
मस्त, सुंदर. आणि चिनॉन फॅब्रिक दिसतंय हे. चिनॉन फॅब्रिकमध्ये तुम्हाला ही साडी बघायला मिळेल.
हा चिनॉन.
अतिशय सुंदर असा पॅटर्न आहे. अगदी हेवी ब्लाऊज दिलेला आहे, पूर्ण हँडवर्क केलेलं ब्लाऊज आहे.
हम्म
सुंदर असा पॅटर्न.
कलर सांगा ना किती. याच्यात काय कलर येतील, तीन तीन चार चार कलर भेटतं प्रत्येक पॅटर्न मध्ये.
ओके, याच्यामध्ये पण पॅटर्न आहेत.
हा पॅटर्न डिझाईन भरपूर आहे याच्यात आपल्याकडं.
ओके, मस्त, सुंदर. अ, तर फ्रेंड्स, आपण अगरवाल फॅशनमधल्या खूप सुंदर साड्यांचं कलेक्शन तर बघितलेलं आहे, सगळं फेस्टिव्ह कलेक्शन बघितलेलं आहे. आणि आता आपण आलो आहोत यांच्या रेडीमेड ड्रेसच्या सेक्शनमध्ये इथे बघू शकता, हे सगळं प्रीमियम क्वालिटीचं कलेक्शन आहे आणि हे कलेक्शन मी तुम्हाला थोडंसं दाखवणार आहे. या, या ठिकाणी इथे बघू शकता, खूप सुंदर असे हे थ्री पीस सेट आहेत, कुर्ती पॅन्ट दुपट्टा सेट हेवी आहेत आणि हे सगळं दिवाळी स्पेशल कलेक्शन असणार आहे. यामध्ये तुम्ही जर व्हरायटी बघितला तर अनलिमिटेड व्हरायटी आहेत, पाहिजे तेवढ्या क्वांटिटीमध्ये तुम्हाला हे सगळं कलेक्शन अगरवाल फॅशनमध्ये खरेदी करता येणार आहे. अगदी सोळाशे रुपये स्टार्टिंग रेंजपासून हे सगळं तुम्हाला कलेक्शन बघायला मिळणार आहे. सोळाशे रुपयापासून तुम्हाला तीन चार पाच हजार रुपयेपर्यंतच्या व्हरायटी या ठिकाणी बघायला मिळणार आहेत. होलसेल शॉप असल्यामुळे तुम्हाला या ठिकाणी सेट वाईज खरेदी करायचं आहे. तुम्ही इथे बघू शकताय अशा प्रकारचं प्रीमियम आणि हँडवर्क केलेलं हे कलेक्शन आहे. तुम्हाला जर दिवाळीमध्ये असं सुंदर कलेक्शन तुमच्या शॉपमध्ये बुटीकमध्ये ठेवायचं असेल तर तुम्ही नक्कीच अगरवाल फॅशन गणेश पेठ पुणे या ठिकाणी व्हिजिट करा. इथे बघू शकता खूप सुंदर घेरदार अनारकली ड्रेस आहे, याच्यावर सुंदर असा डिजिटल प्रिंटचा दुपट्टा दिलेला आहे आणि फ्लोअर टच हा पूर्ण पॅटर्न आहे आणि इथे साईडला दोन्ही साईडला असे पॉकेट दिलेले आहेत, डिजिटल प्रिंटचा दुपट्टा दिलेला आहे. अनलिमिटेड कलेक्शन आहे. कलेक्शन बघायचं म्हटलं तर पूर्ण दिवस तुम्हाला या ठिकाणी जाणार आहे. जर तुमचं शॉप आहे, शोरूम आहे, बुटीक आहे किंवा तुमचा घरगुती बिझनेस आहे आणि तुम्हाला असं ट्रेंडिंग प्रीमियम क्वालिटीचं कलेक्शन प्युअर होलसेलमध्ये खरेदी करायचं असेल तर नक्कीच तुम्ही या ठिकाणी व्हिजिट करा. तुम्हाला पुणे सोडून बाहेर कुठेही जायची गरज नाही. असं सुंदर कलेक्शन मिळणार आहे प्युअर होलसेलमध्ये मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये. प्रीमियम क्वालिटीसोबतच तुम्हाला असे मीडियम रेंजमध्ये देखील यांच्याकडे कलेक्शन बघायला मिळणार आहे. यामध्ये सुद्धा तुम्हाला भरपूर व्हरायटी, भरपूर कलेक्शन आणि पाहिजे तेवढ्या क्वांटिटीमध्ये खरेदी करता येणार आहे. ड्रेस मटेरियल पण आहे, ते पण मी पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. या ठिकाणी इथे बघू शकताय खूप सुंदर सिल्कमध्ये अशा प्रकारचे ड्रेस मटेरियल आहेत. अगदी पंधराशे सोळाशे स्टार्टिंग रेंजमध्ये आहेत, फुल हँडवर्क केलेले आहेत, प्युअर सिल्कमध्ये हे आहेत आणि तुम्हाला अगदी होलसेल रेटमध्ये हे कलेक्शन या ठिकाणी खरेदी करता येणार आहे. सगळं ही दिवाळी, दसरा, लग्न सराई स्पेशल कलेक्शन आहे. हे सगळं न्यू आणि ट्रेंडिंग कलेक्शन आहे. इथे बघू शकता अतिशय सुंदर याच्यासोबत असे शूज पण दिलेले आहेत, याचा दुपट्टा आहे, याच्यासोबत तुम्ही या ठिकाणी इथे बघू शकता हा दुपट्टा, बॉटम आणि शूज असा हा कॉम्बो सेट आहे. तर अशा भरपूर व्हरायटी आहेत ज्या तुम्हाला इथे आल्याच्या नंतर बघायला मिळतील. सो लवकरात लवकर तुम्ही अगरवाल फॅशन प्रायव्हेट लिमिटेड या शॉपला भेट द्या आणि असं सुंदर सुंदर कलेक्शन दिवाळी दसरा स्पेशल खरेदी करा. भरपूर मार्जिन ठेवून तुम्ही भरपूर प्रॉफिट यांच्याकडून खरेदी करून घेऊ शकता. अशा प्रकारचं सुंदर युनिक आणि मार्केटपेक्षा हटके हे कलेक्शन आहे. सो लवकरात लवकर तुम्ही व्हिजिट करा.